रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीन जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये आज थोडीशी सुधारणा ही काही मार्केटमध्ये दिसून आली. तर पाहूयात नेमके काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार चारशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. येवला येथे सरासरी कांदा एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंधारसोल येथे सरासरी कांदा एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा एक हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाण येथे सरासरी कांदा एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा एक हजार आठशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांद्याची गोल्टी सरासरी एक हजार तीनशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार सातशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. भानमाड येथे सरासरी कांदा एक हजार सातशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा एक हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदा दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे सरासरी कांदा दोन हजार एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त एक हजार चारशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. चाळीसगाव येथे सरासरी कांदा दोन हजार रुपये क्विं सॉरी एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर इंदोर मंडी येथे आज एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर ॲव्हरेज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.